सातपूर औद्योगिक वसाहतीतील ओला कंपनीच्या शोरूम आणि गोडाऊनमधून चोरीला गेलेल्या 2,70,000 रुपये किमतीच्या तीन नवीन ओला इलेक्ट्रिक स्कूटर गुन्हा शाखा युनिट क 2 न हस्तगत करून मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. या प्रकरणी योगेश परशुराम शिंदे हे श्रमिक नगर, सातपूर, श्रीकृष्णनगर या ठिकाणचे राहणारे असून त्याला अटक करण्यात आली आहे. नाशिक शहर आणि परिसरामध्ये वाढत्या दुचाकी चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हा शाखेला विशेष आदेश दिले होते. त्यानुसार गुन्हा शाखा युनिट क 2 न ही कारवाई केली. याबाबत फिर्यादी हे ओला कंपनी सातपूर वर्कशॉप आणि गोडाऊन या ठिकाणी सर्व्हिस मॅनेजर म्हणून कार्यरत असून 8 सप्टेंबर 2025ला कंपनीच्या विक्रीसाठी ठेवण्यात आलेले तीन इलेक्ट्रिक स्कूटर अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची तक्रार सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आली होती. तपासादरम्यान गुन्हा शाखा युनिट क 2 मधील पोलीस हवालदार मनोहर शिंदे, महेश खांडबाले यांना गुप्त माहिती मिळाली. आरोपी योगेश शिंदे याच्याकडे चोरीची ओला इलेक्ट्रिक स्कूटर असून तो विक्रीसाठी शिवाजीनगर या ठिकाणी आदित्य कॉम्प्लेक्सच्या पार्किंगमध्ये उभा आहे. या माहितीच्या आधारे सापळा रचून आरोपीला ताब्यात घेण्यात आलं. आरोपीकडे चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून 2,70,000 रुपये किमतीच्या तीन ओला इलेक्ट्रिक स्कूटर जप्त करण्यात आल्यात. पुढील कारवाईसाठी आरोपी आणि जप्त मुद्देमाल सातपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय सानप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मनोहर शिंदे, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार महेश खांडबाले, पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे, सुनील खैरनार आणि पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.